तुम्हाला माहिती आहे का, भारतात महिलांना काही हक्क आहेत जे कोणीही काढून घेऊ शकत नाहीत. चला तर मग जाणून घेऊया. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट दोन हजार पाच नुसार पती, सासर वा कोणाकडूनही मानसिक, शारीरिक, आर्थिक किंवा भावनिक अत्याचार झाल्यास महिला थेट तक्रार करू शकते. तुमच्यावर हात उगारणं किंवा अपमान करणं हा गुन्हा आहे. लीगल सर्व्हिस अथॉरिटीज ॲक्टनुसार महिलांना कोर्टात केस लढवण्यासाठी मोफत वकील मिळू शकतो, त्यांचे उत्पन्न कितीही असले तरीही. स्त्रीधनावर पूर्ण हक्क. लग्नात मिळालेले दागिने, भेटवस्तू, पैसे हे सर्व स्त्रीची वैयक्तिक मालकी आहे. कोणीही ते काढून घेऊ शकत नाही, अगदी पतीसुद्धा नाही. पॉश ॲक्ट दोन हजार तेरानुसार ऑफिस, फॅक्टरी, कॉलेज कोणत्याही ठिकाण असेल तेथे लैंगिक छळ हा दंडनीय गुन्हा आहे. अंतर्गत समितीकडे तक्रार करण्याचा हक्क आहे. वारसा हक्कनुसार मुलगा व मुलगी या दोघांनाही वडिलांच्या मालमत्तेत सारखा हिस्सा मिळतो. दोन हजार पाच पासून हिंदू वारसा कायद्यात मुलींना समान अधिकार देण्यात आले आहेत. हक्क माहीत असले तरच संरक्षण मिळतं. ही माहिती प्रत्येक महिलेला शेअर करा. तुम्हाला अजून कोणत्या हक्काबद्दल जाणून घ्यायचंय कमेंट नक्की करा.